नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील MBBS BDSचा पहिला राऊंड लागलेला आहे. अनेक विद्यार्थी, पालक रिपोर्टिंगसाठी त्या त्या कॉलेजला गेलेले असतील, परंतु रात्री एक व्हिडिओ आपण अपडेट म्हणजे किती राऊंड आपण अटेंड करू शकतो त्या संदर्भामध्ये पोस्ट केलेला होता. तर त्यामध्ये थोडंसं क्लॅरिटी देण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. मुळामध्ये महाराष्ट्र CET सेलनं जे ब्राउचर पब्लिश केलेलं आहे त्यामध्ये MCCकडनं नियमात काही बदल झालेले आहेत. त्यानुसार ते बदल जे ते महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जे ब्राउचर पब्लिश झालं आहे त्यामध्ये पण अपडेटेड झालेले आहे. परंतु काही सूचना देत असताना जे मागच्या सूचना आहेत, मागच्या पद्धतीनं जे आहे त्याप्रमाणे देण्यात आल्या, त्यामुळं काही पालकांची गल्लत होऊ शकते. म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी जे ते परत एकदा आपण साधारण किती राऊंड पुढे पुढे जाऊ शकतो या संदर्भानं एक अपडेटेड माहिती तुम्हाला मी या ठिकाणी देतोय. हालाकी ब्राउचरच्या ऑफिशियल पोर्टलवर जे ब्राउचर उपलब्ध आहे त्यातूनच ही माहिती दिलेली होती, परंतु त्यात खाली पण काही बुलेट पॉईंट दिलेले आहेत ते अनावधानानं रीड करायचे राहिले, म्हणून जे ते पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली नाही. परत एकदा शॉर्टमध्ये सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSच्या दोन्ही राऊंडमध्ये म्हणजे या पहिल्या राऊंडमध्ये कुठल्याही कोर्सला दोन्हीपैकी जर पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही ॲडमिशनसाठी चॉईस फिलिंग केलेली असेल, तुम्हाला अलॉटमेंट मिळालेली असेल, तर तुम्ही संबंधित ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग घेऊ शकता, करू शकता. त्यासाठी अर्थात उद्याची 5 तारखेपर्यंत सायंकाळी 5:30पर्यंत वेळ आहे. आज आपण 3 सप्टेंबरला हा व्हिडिओ पोस्ट करतोय. आता पहिल्या राऊंडला जे ॲडमिशन तुम्ही घ्याल तर त्यानंतर फर्दर जे राऊंड होत आहेत सेकंड राऊंड, त्यासाठी परत एकदा तुम्ही चॉईस फिलिंगसाठी इलिजिबल आहात. अर्थात तुम्ही फक्त पहिल्या राऊंडमध्ये स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नसावा. मग सेकंड राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग केली, चॉईस फिलिंग केल्यानंतर तुम्हाला जर सेकंड राऊंडमध्ये कॉलेज अलाउड झालं तर पहिलं कॉलेज तुमचं आपोआप निघून जाईल आणि सेकंड राऊंडला जे मिळालेलं कॉलेज आहे त्या ठिकाणी तुम्ही रिपोर्टिंग करू शकता. म्हणजे पहिल्या कॉलेजला जायचं, डॉक्युमेंट्स कलेक्ट करायचे, DD collect करायचा, तो DD नवीन बनवून तो कॅन्सल करून नवीन DD बनवून नवीन कॉलेजला आपल्याला रिपोर्टिंग करता येईल. आता इथं खरा प्रश्न उपस्थित झाला होता की याच्या पुढं आपण जाऊ शकतो का, तर यापुढे सुद्धा आपल्याला राऊंड अटेंड करता येईल. कारण खाली जे तर CET सेलच्या ब्राउचरमध्ये दिलेलं आहे, if seat is allotted during round 1 and joined during round 1, such a candidate if fills online preference form 2 and if no seat is allocated in round 2, then candidate is holding round 1 seat. Such candidate will be eligible for further round if wish to participate in further round. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही रिपोर्टिंग केलं आहे, सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली, तुम्हाला कॉलेज मिळालं नाही तरी तुम्ही फर्दर होणाऱ्या राऊंडसाठी इलिजिबल आहात. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेमध्ये तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी जाऊ शकता. आता त्यानंतर Candidate join during round 1 and not filling online preferences from round 2 will be having status of round 1 at the end of round 2 will be eligible for further round if wish to participate in further round. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, सेकंड राऊंडसाठी तुम्ही चॉईस फिलिंग केलेली नसेल तरीही तुमचं सेकंड राऊंडच्या एंडला तुमचं राऊंड 1मध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते 1साठीचं जॉईंट स्टेटस आहे, स्टील तुम्ही थर्ड राऊंडसाठी इलिजिबल आहात. थोडक्यात राऊंड 1 पण तुम्हाला खेळता येईल, राऊंड 2ला पण तुम्हाला जाता येईल आणि राऊंड 3साठी तुम्ही इलिजिबल आहेत. अर्थात फक्त तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नसावा. आता ज्या ठिकाणी तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, समजा राऊंड 1मधनं तुम्ही राऊंड 2मध्ये गेलेत, राऊंड 2ला जर तुम्ही तुमचं कॉलेज अपग्रेड झालं नाही आणि तुम्हाला असं वाटतंय की आपण थर्ड राऊंडला जायचं तर ते ॲटोमॅटिकली तुम्ही जाऊ शकता. परंतु जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरला आहे पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं होतं त्या ठिकाणी, मग सेकंड राऊंडला तुम्ही इलिजिबल नाही आहेत. सेकंड राऊंडला जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरला आहे पण रिपोर्टिंगच्या लास्ट डेटच्या अगोदर जर तुम्ही ते रिझाईन केलं ते सीट, तर न्यू रजिस्ट्रेशन करून तुम्हाला थर्ड राऊंडला जाता येईल. थोडक्यात फक्त स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला तरच अडचण होऊ शकते. अदरवाईज पहिल्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळाले, तुम्ही ते घ्या, सेकंडला अपग्रेड करा, सेकंडला जर अपग्रेड झालं तर ते तिथं रिपोर्टिंग करा, तिथं तुमचं अपग्रेड नाही झालं तर तुम्ही ॲटोमॅटिकली थर्डसाठी पण इलिजिबल आहात. परंतु at the end of third round जर तुमचं जॉईंट स्टेटस असेल तर मात्र तुम्हाला फर्दर राऊंडसाठी जाता येणार नाही. अगदी सुटसुटीत सोप्या भाषेत मी सांगितले. रात्री आपण हे सगळं सांगितलं होतं, परंतु त्याच्यामध्ये जॉईंट स्टेटस असेल तर पुढे जाता येणार नाही हा एक माझ्याकडनं एक शब्द गेला होता जो चुकीचा होता, त्याची मला मान्य आहे. दुसरं महत्त्वाचं, रिटेन्शन फॉर्म भरल्यानंतर पुढं जायचं असेल तर प्रिस्क्राईब डेटच्या आत जर आपण ते सीट रिझाईन केलं तर न्यू रजिस्ट्रेशन करून जाता येईल, याची पण आपल्याला क्लिअरिटी असावी. परंतु असं फार केसमध्ये होत नाही. नॉर्मली पेरेंट्स शक्य होईल तोपर्यंत पुढे पुढे जाण्यासाठी तयार असतो, विद्यार्थी तयार असतो. मोस्टली कोणी रिटेन्शन फॉर्म भरत नाही. माहिती नसेल, अनावधानानं भरला गेला तर गेला, अदरवाईज प्रत्येकाला नवीन पुढच्या पुढच्या कॉलेजला जाण्याची इच्छा असते, चांगल्या कॉलेजला जाण्याची इच्छा असते. त्यामुळं तुम्हाला राऊंड 1 अटेंड करता येईल, राऊंड 1मधनं राऊंड 2ला जाता येईल आणि राऊंड 2मधनं राऊंड 3ला पण जाता येईल. अर्थात तुमच्याकडे मार्क्स असावेत, मेरिट बेसिसवर तुम्हाला ॲडमिशन अलोकेट होईल. आता ज्या मुलांना पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं नाही, सेकंडलाही मिळालं नाही, थर्डलाही मिळालं नाही, ज्यांचं टार्गेटच MBBS आहे, त्यांनी कुठेही सीट होल्ड केलेलं नाही, असे मुलं ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड किंवा फोर्थ राऊंड जो होईल किंवा फिफ्थ राऊंड होईल त्या पुढच्याही राऊंडला तो इलिजिबल आहे. चौथ्या राऊंडला जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर ते तुम्हाला घ्यावं लागेल, ते कंपल्सरी राहील.
त्या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टिंग करावं लागेल. तुम्ही रिपोर्टिंग नाही केलं तर मग फर्दर होणाऱ्या राऊंडसाठी तुम्ही पात्र नसाल, म्हणजे तिथं तुम्ही बाद व्हाल. थर्ड राऊंडला तुम्हाला ॲडमिशन मिळालं, तुम्ही तिथं जॉईन केलं तर ते तुमचं अंतिम राहील. तुम्ही तिथं रिपोर्ट केलं नाही तर त्याच्यानंतर होणाऱ्या पुढच्या राऊंडसाठी तुम्ही एलिजिबल नसाल. हे पण एक महत्त्वाचा विषय जो येतो आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये मिस झाला होता, जो सांगणं फार आवश्यक होतं. तर परत एकदा या संदर्भानं प्रॉपर क्लॅरिटी यावी, सगळ्या पालकांना कुठेही गैरसमज होऊ नये आणि त्यांचं कुठेही नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान होऊ नये, पण परत एकदा सगळ्यांना क्लॅरिटी यावी म्हणून आपण हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.